मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवासाठी नाश्ता क्रमांक एक बनविण्यासाठी मी इथे एक किलो बटाटे असे उकळून घेतलेले आहे आणि या बटाट्याचे आता आपण इथे सर्वात पहिले व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे सालं काढून घेऊया. आणि हे बघा, इथे आपले ह्या बटाट्याचे सालं पूर्णपणे काढून झालेले आहेत. आता आपण ह्या बटाट्याची फोडणी तयार करून घेऊ. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा गॅसवरती कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये एक चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल तापलं की त्यामध्ये आपण सर्वात अगोदर अर्धा चमचा भरून मोहरी घालून घेऊ आणि मोहरी इथे छान तडतडली की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक आकारामध्ये कापून घेतलेला तो घालून घेतला. कांदा हलकासा गुलाबी रंगावरती परतला की त्यामध्ये आपण एक चमचा भरून सोप घालून घेऊ. पोहे खायच्या चमच्यानी आपण इथे सोप घालून घेतली. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्याचे बारीक तुकडे आणि पाच ते सात गोडलिंबाच्या पानाचे सुद्धा बारीक तुकडे करून ते घालून घेतले आणि हे सगळं आपण खमंग तेलामध्ये परतवून घेतलं. अगदी एक ते दोन मिनिटांमध्येच आपली ही फोडणी छान गुलाबी रंगावरती परतल्या गेलेली आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ एक चमचा भरून लाल मिरची पावडर, एक अर्धा चमचा भरून हळद आणि अर्धा चमचा भरून धनेपूड घालून हे सगळं परत एकदा अर्धा ते एक मिनिट तेलावरती परतवून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित तेलावरती परतलं की आपण त्यामध्ये उकळून घेतलेले बटाटे असे मॅश करून घालायचे व चवीपुरतं मीठ घालून हे सगळं आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि एक वाफ आपण या बटाट्याच्या भाजीला काढून घ्यायची. आणि हा नाश्ता तयार करण्यासाठी आपल्याला प्लेन अशी बटाट्याची भाजी तयार करून घ्यायची आहे, म्हणजे बटाटा इथे असायला नको. त्यामुळे व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने ही भाजी अशी छान मॅश करून याचा आपल्याला लगदा तयार करून घ्यायचा आहे. आणि आता तुम्ही बघू शकता इथे छान भाजी मॅशसुद्धा झालेली आहे आणि आपल्या भाजीला वाफसुद्धा आलेली आहे. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये मूठभर कोथिंबीर घालून घेतली आणि तीसुद्धा यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेतली. इथे आपली ही अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी आपण इथे बाजूला ठेवून घेऊ आणि त्यानंतर घेतलेला आहे आपण इथे एक बाऊल आणि त्या बाऊलमध्ये घालून घेऊ एक कप भरून चण्याच्या डाळीचं पीठ आणि चवीपुरतं मीठ घालून हे सगळं आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं की त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण याचा एक बॅटर तयार करून घेऊ. आणि कन्सिस्टन्सी बघा, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आपल्या ह्या बॅटरची इथे तयार झालेली आहे. याच पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला इथे ठेवायची आहे. आता हे बॅटर आपण बाजूला ठेवून घेऊ आणि आपण आपली भाजी बघून घेऊ. आपली भाजी इथे पूर्णपणे थंड झालेली आहे आणि थंड झालेली भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता या भाजीमधून आपण मोठ्या लिंबा एवढा गोळा काढून त्याचा गोल गोळा तयार करून घ्यायचा. ज्याप्रमाणे आपण लाडू वळतो ना त्याप्रमाणे आपल्याला या भाजीचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आता या भाजीचे मी सगळे गोळे पहिल्यांदा तयार करून घेते. आणि हे बघा, इथे आपले या भाजीचे पाच गोळे मी सुरुवातीला तयार करून घेतले आणि ह्या गोळ्यांचा साईज आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण हे बॅटर घेऊ आणि एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये ज्या काही गाठी पकडलेल्या असतील ना त्या गाठीसुद्धा प्लेन होऊन जातील. आणि त्यानंतर आता यामध्ये आपण एक पाव चमचा भरून खायचा सोडा जो आपण भज्यामध्ये वापरतो ना तो सोडा घालून घ्यायचा आणि तो ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावरती असं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि हा सोडा या बॅटरमध्ये व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा. जसं व्हिडिओमध्ये मी करते आहे ना अगदी तशाच पद्धतीने आपण अलगद हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. इथे आपलं हे बॅटरसुद्धा तयार झालेलं आहे आणि इथे नाश्ता तयार करण्याची आपली तयारी पूर्णपणे झालेली आहे. तसेच आधीच मी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून तेलसुद्धा आपण मीडियम तापून घेतलेलं आहे. आता या नाश्त्यासोबत आपल्याला खायला हिरव्या मिरच्या छान लागतात, म्हणून अशा मिरच्या थोड्याशा चाकूच्या साहाय्याने टोचून घेतल्या आणि अशा ह्या मिरच्या आता पहिल्यांदा मी गरम तेलामध्ये हलक्याशा एक ते दोन मिनिटांमध्येच आपल्या मिरच्या ह्या इथे व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत.
तळून घेते.
अशा ह्या मिरच्या आता आपण झाऱ्याच्या साहाय्याने तेल झारून एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्यानंतर आपण इथे घेतला आपलं चण्याच्या पिठाचं बॅटर आणि तयार करून घेतलेला बटाट्याच्या भाजीचा गोळा आणि हा गोळा व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे बेसन पिठामध्ये व्यवस्थित डीप करून घ्यायचा आणि तो अलगद असा तेलामध्ये सोडून घ्यायचा. अशा पद्धतीने आता आपण कढईमध्ये बसतील तेवढे हे गोळे गरम तेलामध्ये घालून घ्यायचे. तर आता इथे आपण तयार करून घेतलेले पाचही गोळे गरम तेलामध्ये घालून घेतले आणि तेलाची फ्लेम इथे आपण मीडियम करून ठेवली. खालच्या साईडनी गोळे हलकेसे लालसर झाले की झाऱ्याच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे अगदी अलगद हाताने परतवून घ्यायचे आणि दोन्ही साईडनी मस्त गोल्डन रंगावरती हे बटाटे वडे आपण तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, खूप जास्त हाय ठेवायची नाही, नाहीतर आपलं जे कोटिंग आहे ना ते कच्चं राहतं. आणि दोन ते तीन मिनिटांमध्येच आपण बघू शकता छान गुलाबी रंग आपल्या या बटाट्या वड्यांना आलेला आहे आणि चवीला तर अगदी अप्रतिम होतो. तर आता आपण हे बटाटे वडे व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे झाऱ्याने तेल झारून एका डिशमध्ये काढून घ्यायचे आणि इथे आपला हा संक्रांतीचा बटाटे वड्यांचा पहिला नाश्ता तयार झालेला आहे. आता यामधून आपण एक बटाटेवडा फोडून बघू आणि बघा छान कोटिंग आपल्या या भाजीवरती आलेलं आहे आणि चवीला तर अगदी भन्नाट लागते. एकदा हा नाश्ता तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतर आपण आता नाश्त्याच्या दुसऱ्या रेसिपीला तयार सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे आपण घेतले मिल्क ब्रेड आणि ते मिल्क ब्रेड आपण गोल आकारामध्ये कापून घेतले. त्यासाठी आपण इथे एका पेल्याचा वापर केला आणि त्याच्या साहाय्याने आपण ह्या गोल चकत्या तयार करून घेतल्या. आता जी भाजी आपण बटाटे वडे बनविण्यासाठी वापरली होती ना तीच भाजी इथे वापरली आणि कापून घेतलेल्या ब्रेड स्लाइसवरती अगदी व्यवस्थित ही भाजी आपण स्प्रेड करून घेतली आणि हे बघा व्यवस्थित आपली ही भाजी या ब्रेड स्लाइसवरती लावून झालेली आहे. अशाच पद्धतीने आता आपण तीनही ब्रेड स्लाइसवरती ही बटाट्याची भाजी स्प्रेड करून घेऊ. इथे ब्रेडच्या तीनही स्लाइस तयार झालेल्या आहेत. आता गॅसवरती कढई ठेवून तेल आपलं आधीच तापलेलं आहे आणि बॅटरसुद्धा इथे तयार करून आहे. तर अशा ह्या ब्रेड स्लाइस आता व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे अशा बेसनच्या बॅटरमध्ये बुडवून घ्यायच्या आणि त्यानंतर ज्याप्रमाणे मी ह्या ब्रेड स्लाइस बेसन पिठामध्ये डीप करते आहे अगदी तशाच डीप करून व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे अलगदपणे गरम तेलामध्ये सोडून घ्यायच्या. आपली एक ब्रेड स्लाइस सोडून झाली. आता तशाच पद्धतीने आपण इथे दुसरी आणि तिसरी ब्रेड स्लाइस डीप करून गरम तेलामध्ये सोडून घेऊ व खालच्या साईडने हलकीशी लालसर झाली की आपण झाऱ्याच्या साह्याने ह्या ब्रेड स्लाइस अशा अलगद परतवून घ्यायच्या आणि दोनही साईडनी मस्त गुलाबी रंगावरती ह्या ब्रेड स्लाइस आपल्याला तळून घ्यायच्या आहे. ज्याप्रमाणे आपण बटाटे वडे तळले अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ह्या ब्रेड स्लाइस तळून घ्यायच्या आहे. परंतु बटाटे वड्याची टेस्ट वेगळी वाटते आणि या नाश्त्याची टेस्ट अगदी वेगळी वाटते. एकदा हा नाश्तासुद्धा तुम्ही करून बघा. आता इथे आपल्या हे ब्रेड स्लाइस अगदी गुलाबी रंगावरती तळल्या गेलेले आहेत आणि व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे ह्या ब्रेड स्लाइसचं तेल झारून आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता इथे हा नाश्ता दुसरा नाश्तासुद्धा आपला तयार झालेला आहे. आता यानंतर आपण पाहू आपला पुढील नाश्ता. व त्यासाठी इथे मी एक कप भरून मोड आलेली मटकी घेतली आणि बघा छान मोड आपल्या या मटकीला आलेली आहे. चला तर मग आता या मटकीपासून आपण नाश्ता तयार करूया. तर त्यासाठी गॅसवरती आपण एक कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये मोठ्या चमच्यानी एक चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल मध्यम तापलं, त्यामध्ये आता अर्धा चमचा भरून मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा भरून जिरं घालून घेतलं आणि जिरंसुद्धा छान तडतडलं. आता त्यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या आणि आलं ठेचून ते घालून घेतलं आणि एक मिनटं हे तेलावरती परतलं की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा स्लाइसमध्ये कापून घेतलेला तो घालून घेतला आणि कांदा मस्त गुलाबी रंगावरती आपण तेलामध्ये परतवून घ्यायचा. इथे आपला कांदा परतून एक मिनिट झालेला आहे. आता त्यामध्ये आठ ते दहा गोडलिंबाचे पानं घालून घेतले आणि दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालून हे सुद्धा आता यामध्ये व्यवस्थित परतवून घेऊ. इथे कांद्याचा रंग हलकासा परतला गेलेला आहे. आता त्यामध्ये बारीक कापून घेतलेला एक टोमॅटो घालून घेतला आणि टोमॅटो मऊसर होईपर्यंत आपण या फोडणीमध्ये परतवून घ्यायचं. टोमॅटो हलकासा परतला की त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि ते सुद्धा व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो आणि इथे टोमॅटो हलकासा सॉफ्ट झालेला आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा भरून लाल मिरची पावडर आणि एक पाव चमचा भरून हळद घालून घेतली आणि हे सगळंसुद्धा मस्त खमंग तेलामध्ये परतवून घेतलं. तिखट आणि हळद तेलामध्ये छान परतल्या गेली की त्यामध्ये आपण मोड आलेली ही मटकी यामध्ये घालून घ्यायची आणि या फोडणीमध्ये व्यवस्थित ही मिक्स करून घ्यायची.
व दोन मिनटं ही मटकी तेलावरती अशीच परतवून घ्यायची, म्हणजे आपल्या या मटकीला छान वाफ येईल. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे अर्धी वाटी पाणी. पाणी आपण इथे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं की गॅस पूर्णपणे मंद करून यावरती झाकण ठेवून आपण ही मटकी आपल्याला पाहिजे तेवढी शिजवून घ्यायची. मटकी ही काही जणांना अर्धवट शिजलेली आवडते, तर काही जणांकडे म्हातारे व्यक्ती असतात त्यांना पूर्णपणे शिजवून द्यावी लागते. तर आता आपण यावरती झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं ही मटकी अशी शिजवून घेऊ. आता इथे दहा मिनटं झालेली आहेत आणि आपली मटकी छान व्यवस्थित शिजलेली आहे. एकदा आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर आता सर्वात शेवटी मूठभर कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि इथे आपली ही चमचमीत मटकीची उसळ तयार झालेली आहे. ही मटकीची उसळ चिवडा आणि तिळगुळाचा एक लाडू देऊन आपण डिशमध्ये सर्व करू शकता. नाश्ता क्रमांक चार तयार करण्यासाठी आपण अगदी कमी तेलाचा म्हणजे फक्त दोन चमचे तेलाचा वापर करणार आहोत. तर इथे दोन बटाटे उकडून घेतले, त्याचे सालं काढून किसणीवरून किसून घेतले. त्यानंतर त्यामध्ये तीन चमचे भरून तांदळाचं पीठ घालून घेतलं आणि एक चमचा भरून चण्याच्या डाळीचं पीठ घालून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये आपण घरीच अवेलेबल असलेले बेसिक मसाले घालून घेऊ. तर सर्वात अगोदर त्यामध्ये आपण घालून घेतलं एक पाऊण चमचा भरून लाल तिखट, त्यानंतर एक पाव चमचा भरून हळद, पाव चमचा जिरे, पाच ते सहा मिऱ्यांची बारीक पूड आणि एक पाव चमचा भरून हिंग घालून त्यामध्ये चवीपुरतं आपण मीठ घालून घेतलं. त्यानंतर चार ते पाच गोडलिंबाचे पानं बारीक कापून ते घालून घेतले आणि एक मूठ भरून कोथिंबीर आपण यामध्ये घालून घेऊ. आणि हे सगळं आता आपण इथे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि हे बघा, आपला गोळा इथे परफेक्ट तयार झालेला आहे. वाटलं तर आणखी तांदळाचं पीठ एखाद चमचा घालून घ्यायचं जर गोळा बनत नसेल तर. आता यावरती एक चमचा भरून तेल घालून घेऊ आणि व्यवस्थित अगदी प्लेन गोळा आपण इथे तयार करून घेऊ. आणि हे बघा, अगदी एक मिनिटामध्ये आपला हा गोळा इथे छान प्लेन झालेला आहे. आता यामधून आपण लिंबा एवढा गोळा काढून हातावरती व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे गोल करून घ्यायचा आणि त्याला एका हाताने व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हलका प्रेस करून घ्यायचा, म्हणजे छान टिक्कीचा आकार आपल्या या गोळ्याला येतो. आता हा गोळा आपण हलकासा कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा, ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये मी बुडवत आहे ना, अगदी हलकासा बुडवायचा, खूप जास्त पीठ आपल्याला इथे लावायचं नाही आहे आणि तेच पीठ आपल्याला सगळीकडे एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ज्या प्लेटवरती किंवा कुठे ह्या टिक्की तयार करून ठेवणार ना तर चिकटणार नाहीत. तर इथे आपली ही टिक्की तयार झालेली आहे आणि अशी ही तयार टिक्की आता आपण एक पोळपाट घेऊन त्यावरती ठेवून घेऊ. त्यानंतर आपण घेतला इथे एक चाकू आणि त्या चाकूच्या साहाय्याने आता ही टिक्की आपण अट्रॅक्टिव्ह शेपमध्ये तयार करू. तर व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे एक उभी लाईन अगदी हलक्या हाताने देऊन द्यायची, त्यानंतर आडवी लाईन द्यायची आणि त्यानंतर दोनही लाईनच्या मधोमध लाईन आपण इथे देऊन द्यायची. आपल्याला ही टिक्की कापायची नाही आहे, चाकू घेतला म्हणजे आपण ही टिक्की कापणार नाही आहोत, तर त्याला शेप देणार आहोत. आणि बघा, खूप सुंदर असा शेप आपल्या या टिक्कीला आलेला आहे. अशाच पद्धतीने आता मी इथे सहा ते सात टिक्की सुरुवातीला तयार करून घेते आणि हे बघा, आपल्या ह्या टिक्की इथे तयार झालेल्या आहेत आणि दिसायला तर अगदी सुरेख दिसत आहेत. आपल्या टिक्की तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या टिक्की फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी गॅसवरती आपण एक पॅन ठेवून घेतलं आणि त्यामध्ये अगदी एक ते दीड चमचा भरून तेल घालून घ्यायचं आहे. अगदी कमी तेलामध्ये आपण हा नाश्ता आज इथे बनवणार आहोत. आणि हे तेल आपण पॅनमध्ये सगळीकडे एकसारखं पसरवून घ्यायचं. हलकंसं पॅन तापलं की त्यामध्ये एक एक करत टिक्की आपण सोडून घ्यायची आणि खालच्या साईडनी हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत ह्या टिक्की आपण अशाच पॅनमध्ये राहू द्यायच्या. आणि गॅस सुरुवातीला एक ते दीड मिनटं मोठ्या फ्लेमवरती ठेवायचा आणि त्यानंतर मग आपल्याला गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे. आता इथे आपल्या संपूर्ण टिक्की ठेवून झालेल्या आहेत आणि एक ते दीड मिनटामध्ये आपल्या टिक्की खालच्या साईडनी लालसर रंगावरती परतल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर आता एक चमचा घेऊन आपण ह्या टिक्की अलगद काटा चमच्याच्या साहाय्याने परतवून घ्यायच्या आणि खालच्या साईडनी सुद्धा ह्या टिक्की हलक्याशा गुलाबी रंगावरती परतवून घ्यायच्या. आणि बघा, दोनही साईडनी टिक्की परतल्यानंतर आपल्या टिक्कीचा कलर खूप सुंदर आलेला आहे आणि डिझाईन तर खूपच सुंदर आलेली आहे. तर मग तुम्हाला हा झटपट बनविणाऱ्या आजच्या नाश्त्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.